दैनिक दिव्य मराठीच्या शिक्षण क्षेत्रात देण्यात येणाऱ्या एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड 2024 पुरस्कार सोहळा 27 सप्टेंबरला सोलापूरच्या मयूर मंगल कार्यालयात पार पडला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, मुख्य आयोजक डॉक्टर माधुरी शिंदे, इंडियन मॉडेल स्कूलचे अमोल जोशी, दिव्य मराठीचे नितीन फलटणकर तसेच युनिट हेड नौशाद शेख यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल सांगितले. तसेच कुलगुरूंच्या भाषणामध्ये कॉन्व्हेंट स्कूलऐवजी विद्यार्थी हा मराठी शाळेतच घडत असतो, त्यांना मराठीचे शिक्षण, आई वडिलांचा आदर करा, शिक्षकांचा आदर करा असे सांगितले. यावेळी सोलापुरातील शिक्षण संस्था, मुख्याध्यापिका, engineering college, coaching classes, event partner, computer institute यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शिक्षण संस्थांचे शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते.
जेंटलमॅन, मी प्रिया स्वामी तुम्हा सर्वांचं आज एक इव्हनिंग, एकदम ब्युटिफुल इव्हनिंगसाठी सगळ्यांना स्वागत करते. मोस्टली एक दिव्य मराठीचा एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड हा सोलापुरात मला वाटतं पहिल्यांदाच एक अनोखा हे होतो आणि त्याच्याबद्दल कितीही कौतुक केलं तरी कमी आहे. तर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल नौशाद सरांचा आणि या इथे असलेल्या सगळ्या मान्यवरांचा.
आज आपण आपल्या संस्कृतीपासून थोडं लांब जायला लागलो. किंवा नवीन पिढी ही थोडी त्या संस्कृतीपासून लांब जायला सुरुवात झाली. आज बऱ्याचशा लायब्ररी ओस पडत आहे. फार कमी विद्यार्थी लायब्ररीमध्ये बसतात. सरांनी सांगितले की 51% लोक न्यूजपेपर वाचतात, मराठी न्यूजपेपर वाचतात. परंतु आता हे दिवस किती दिवस टिकतील मला माहीत नाही, कारण बरेच जण AI आणि याच्यावरती तुमच्या बातम्या बघायला लागले. घरी न्यूजपेपर वाचणं फार कमी झालं आहे. मोबाईल किंवा आयपॅडवरती सगळ्या गोष्टी वाचल्या जातात. त्यामुळं वाचनाची सवय ही आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि तीच एक महत्त्वाची गोष्ट आहे जी आयुष्यभर पुरते. वाचनानं तुमचे ज्ञान डेफिनेटली वाढतं. हे तुम्हाला तुमच्या मुलांच्यावरती, पाल्यावरती, त्यांच्या मनावरती बिंबवायला काही हरकत नाही. ज्याला वाचनाची आवड त्याचं शिक्षण, त्याच्या ज्ञानामध्ये भर कायम पडत राहते आणि ज्ञान वाढलं की तो गुरुकुलाला लागला. बाबासाहेबांनी म्हटलं होतं की शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे. आताच मॅडम म्हटलं की वेपन आहे. आपण शिक्षणाला वेगवेगळे आयुध लावतोय, वेगवेगळ्या प्रकारे त्याला संबोधित करतोय, परंतु शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आयुष्यात कुठलीही गोष्ट करायची असेल तर शिक्षण हे असायलाच पाहिजे. आणि त्यामुळे मला वाटतंय आपला GER जो 35%वरती आता आहे, 37%वरती आहे, तो ज्यावेळी 50%वरती पोहोचेल त्यावेळी मला वाटतं आपण कुठेतरी काही ठराविक लेवलला डेव्हलपिंग कंट्रीच्या आसपास गेलो असतो. आणि ज्या दिवशी आपण 65% किंवा त्याच्या अबाव जाऊ त्यावेळी भारत हा डेव्हलप कंट्री असेल.